तुम्हीच आणलं म्हणतात ना मा- राजकारणामध्ये बाकीला. कसं आणलं, कसं आणलं काय?
मी स्वतः मी स्वतः उपसभापती होतो दुंदी मार्केट कमिटीचा त्यांच्यापेक्षा पहिल्या पिरियडमध्ये, म्हणजे दुसऱ्या पिरियडला मला नाही तिकीट मिळालं तरीसुद्धा, म्हणजे कसं आहे, सिद्धराम पाटील आणि अं, म्हेत्रे साहेब यांनी एकत्र आला त्या दुसऱ्या वेळेला.
अच्छा. हं. हं, हं. हं.
अगोदर मी सभापती झाल्यावेळी अं, म्हेत्रे साहेब आणि आमनेसामने होते सिद्धराम पाटील. नंतर ना त्यांनी एकत्र येऊन अं, मार्केट कमिटी लढवला. त्या त्यामुळे मी मा आमचा दोस्त आहे ते बाकी,
हं.
मी म्हणलं तू बी फॉर्म भर म्हणला, त्याला माहीत पण नव्हता. मी त्याला फॉर्म भरायला लावलो आणि सहजासहजी त्यांनी एकत्र आल्यामुळे त्या सिद्धराम पाटील आणि बाकींचा समाज एकच आहे, त्यामुळे आम्ही यांचं नाव सुचवलं की उपसभापतीसाठी, आणि उपसभापती त्यांनाच केलं.
हं.
बीजेपीच्या काळामध्ये शेतकऱ्याला सगळं मातीच दिलेलं आहे. आश्वासन द्यायचं, सोडून द्यायचं.
शेतकऱ्याच्या
सुरुवातीला फडणवीस साहेब, हे बघा, फडणवीस साहेब काय म्हणलंय, मी आम्ही तीन लाख कर सूट करू.
फायदा झाला फक्त ठाकरे.
हं.
अजिबात सूटचं नावच घेत नाही आता सध्याला.
आता शिवराज म्हेत्रेचा आवाज आहे, हं. बाकीच्या इकडे काय नाही, ओळख बी नाही लोकांना.
हं.
हं, असं आहे.
हं.
वाजपेयी असताना, मुंडे साहेब असताना तत्वावर होतं ते. भाजपी पक्ष म्हणजे त्याला एक विचार होता. आता विचार ते राहिलेला नाही.
आता अडवाणीचं नाव कोणाला घेताय का बघा.
विचार कोणी म्हणजे आता ते राहिलेलं नाही साहेब. आता आमच्याबरोबर कामं केलेले बघा, या परमेश्वर यादवाड, आनंद तानवडे सगळ्यांना डवलेले. त्यांची त्यांनी जीवनभर बी जे पीमध्ये, अख्खा जीवनभर त्यांनी बी जे पीमध्ये कामं केलेले, त्यांच्यावर आता अन्याय झालेला.
अक्कलकोटमध्ये.
अक्कलकोटमध्ये, तालुक्यामध्ये सगळीकडे तेच आहे. पहिल्याच्या काय बाबासाहेब तानवड्यांचे त्या काय कट्टर समर्थक लोक आहे, त्यांना सगळं संपवण्याचं काम कल्याण शेट्टींनी केलेलं आहे, मला खात्री आहे. त्यांच्या समोर सांगतो मी.
हं.
होते कल्याण शेट्टी ह्यांचा बाप
हो ना.
पंचप्पा कल्याण शेट्टी
पंचप्पा कल्याण शेट्टी, हा म्हेत्रे जवळच राबलेला आहे. हा पानवड क्षेत्र म्हेत्रेकडूनच घेतलं आहे.
पाणलोट क्षेत्राचा अध्यक्ष केलाय.
कृष्णापुरे अध्यक्ष होता, उपाध्यक्ष होता.
सगळं घेऊन आता सगळं हडप मारून आता त्यांचा बाप त्यांचा मुलगा आडवा धरला आता.
हे खरं आहे काय?
हो, एकदम सत्य आहे. काय काय डोळ्याआड नाही, काय नाही. आधी पंचप्पा कल्याण शेट्टी सर मेत्रे सरांकडे होते.
हं?
पाणलोट क्षेत्राचे अध्यक्ष केलं आहे. आणखीन कृष्णा
ते कृष्ण कोण?
साहेब कृष्णा कोरे उपाध्यक्ष होता, त्यांच्याकडे गेले.
खोरेचं होता. हं, सगळं केलं आहे.
त्यामुळे
मग ते क सगळं कमवून घेतलंय. मग नंतर त्याचे व- वडील वारल्यावर हे मुलं आलंय बी जे पीमध्ये जा गेलं आहे.
राजकारणाचा Bhonga वाजलेला आहे. सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आज आपण आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील सलगरा या जिल्हा परिषद गटात आलेलो आहोत. तर या ठिकाणी जे आहे दोन उमेदवार जे आहेत ना उभे राहिले, तर एक शिवसेनेकडनं शिवराज म्हेत्रे आणि भारतीय जनता पार्टी पक्षाकडनं सिद्धाराम बाके. तर या जिल्हा परिषद गटाचे एक वैशिष्ट्य म्हणजे सर्वात मोठा गट म्हणून ओळखला जात आहे. जवळपास चाळीस चाळीस हजार मतदारसंख्या आहे. सलगरा, चिक्केहळ्ळी, निमगाव, हत्तीकणबस ही अशी एक हा पट्टाच आहे. आणि या ठिकाणी जे आहे सर्व ग्रामस्थ जे आहेत ना एकवटून जे आहे त्यांचा सूड उगवणारा ते काय असं चित्र निर्माण झालेलं आहे. तर आपण इथल्या ग्रामस्थांशी चर्चा करूया. आज आपण हत्ती कणबसमध्ये आलेलो आहोत. तर काय नाव काय काका तुमचं?
आमचं शंकर शिवराय हिरापुरे.
शंकर
शिवराया हिरापुरे.
हिरापुरे. किती वर्षापासून या गावात राहता?
पूर्वी पूर्वीपासून आता आमचं वय ऐंशी आहे.
जन्मल्यापासून
हा,
ऐंशी.
जन्मल्यापासून
जन्मल्यापासून. काय विकासाचं काय झालं की नाही गावातलं? काय
हा झालं की म्हेत्रे साहेबांचं हातानेच झालं सगळं. आम्ही काय सांगतो ते कामात सोडलं नाही, त्यांनी पूर्णच करणार. आता हे बोरी नदीला पूल अगोदर माजी आमदार होतं, त्याला सांगितलं आम्ही इथं वाहतुकीचा त्रास आहे इथं लोकांचं, पूल करा म्हणलं आहे. ए इथं होत नाही, तिकडं बांधव रोडला होतं म्हणलं आहे माजी आमदार
कोण म्हणलं?
महादेव पाटील महादेव पाटील
हम्म.
महादेव पाटील आहे. मग आता ते झालं, महादेव पाटील केलं बांजोर रोडला. पुन्हा आम्हाला त्रास झाला की आता मा म्हेत्रे साहेबाला सांगितलं, हे निमगावच्या लोकांना माहीत झाल्यावर पावसामुळे सगळा त्रास होत आहे, आम्हाला बी जायला यायला त्रास होत आहे, पूल करायलाच पाहिजे म्हणलं तर त्यांनी करूनच टाकलं. हां, म्हेत्रे साहेब.
कोण केलं? अच्छा,
हो.
मग आता त्यांचं मोठं मुलगा थांबलाय इलेक्शनला, शिवराज म्हेत्रे, आणि त्यांच्या विरोधात बाकी आहे. काय कुणाची हवा वाटते, काय वाटतं तुम्हाला?
आता शिवराज म्हेत्रेचा आवाज आहे, बाकीच्या इकडं काय नाही, ओळख बी नाही लोकांना, असं आहे.
काका तुम्हाला काय वाटतं?
तुम्ही विचार काय
नाही, आता ही जी जिल्हा परिषद गट जे आहे शिवराज म्हेत्रे आणि आपलं सिद्धाराम बाके या दोघांमध्ये फाईट आहे असे दिसतंय आम्हाला.
म्हणजे यांनी काही पुढारी नाही, काय नाही. साहेबांमुळं मार्केट कमिटीमध्ये आलं त्यांनी, मीच त्यांना उभा करायला सांगितलं आणि साहेबांच्यामुळं त्याला मार्केटमध्ये दुधनी मार्केट कमिटीमध्ये उपसभापती पद मिळाला बाकीला.
कोणाला? हा,
आणि नंतर ना त्यांनी साहेबांना सोडून तिकडं बी जे पीमध्ये गेला.
अच्छा,
मग आता काय त्यांचं हे नाही, आता त्यांनी पुढारी म्हणून ओळख कुठं नाही आहे. त्यांनी शेतकरी आहे, शेतात कामं करते, तर तेवढंच परिचय आहे. आणि राजकारणात कुठं त्यांच्या समाजातसुद्धा त्यांचं वैयक्तिक हे नाही.
कोणत्या समाजात?
ते आधी लिंगायत, आधी समाजचा, मग त्यांच्या आधी समाजामध्ये सुद्धा त्यांनी कुठं सहभागी होत नाही, काय नाही, म्हणजे इतर सुखदुःखात सहभागी होत नाही त्यांनी.
अच्छा,
त्यामुळं त्यांच्याकडे अजिबात जनतेचा कौल नाही. प्रत्येक गावात हेच परिस्थिती आहे.
नाही आपण तुम्हीच आणलं म्हणतात ना मा- राजकारणामध्ये बाकीला, कसं आणलं, कसं आणलं काय?
मी स्वतः मी स्वतः उपसभापती होतो दुंदी मार्केट कमिटीचा त्यांच्यापेक्षा पहिल्या पिरियडमध्ये, म्हणजे दुसऱ्या पिरियडला मला नाही तिकीट मिळालं तरीसुद्धा, म्हणजे कसं आहे, सिद्धराम पाटील आणि म्हेत्रे साहेब यांनी एकत्र आला त्या दुसऱ्या वेळेला.
अच्छा. हं. हं, हं, हं.
अगोदर मी सभापती झाल्यावेळी म्हेत्रे साहेब आणि आमनेसामने होते सिद्धराम पाटील, नंतर ना त्यांनी एकत्र येऊन मार्केट कमिटी लढवला. त्या त्यामुळे मी मा आमचा दोस्त आहे ते बाकी, मी म्हणलं तू बी फॉर्म भर म्हणला, त्याला माहीत पण नव्हता.
हं.
मी त्याला फॉर्म भरायला लावलो आणि सहजासहजी त्यांनी एकत्र आल्यामुळे त्या सिद्धराम पाटील आणि बाकींचा समाज एकच आहे, त्यामुळे आम्ही यांचं नाव सुचवलं की उपसभापतीसाठी, आणि उपसभापती त्यांनाच केलं.
हं.
मग आता त्यांनी उभारले म्हणताना आम्ही दोस्त असला तरी आम्ही साहेबांचा माणूस आहोत आणि साहेबांचा मुलगा थांबले तर, आणि आम्ही साहेबाकडेच राहणार. आम्ही वीस वर्ष मी बी जे पीमध्ये काम केलं. मी माझा मतदान अधिकार नव्हता त्यापासून बाबासाहेब तानवड्यांच्या हाती तयार झालेले म मतदार आहे मी. पुढं बी जे पीमध्ये तत्व राहिलं नाही आणि विचार राहिला नाही. मी बी जे पीमध्ये सरपंच असताना म्हेत्रे साहेब पार्टी पक्ष न बघता आमचे पुष्कळ आमच्या ग्रामपंचायतीचे कामं मला बोलून करून राजकारणाचं काही सांगत नव्हता तरी कामं त्यांनी केलेले, मला अभिमान आहे त्याचा.
नाही, बरोबर आहे. तुम्ही म्हणता वीस वर्ष बीजेपी मध्ये काम केलं आहे, परंतु त्याच्यानंतर गावातले काय बीजेपीचा म्हणजे विकास केलाच नाही का बीजेपीने काय?
बी जे पी केलं असेल, बी जे पी काहीतरी सिद्धराम पाटील असताना थोडंफार ह्या देवळाच्या मंदिरला दिलेलं आहे, पण मेन कामं कोणी केलेलं नाही.
सचिन कल्याण शेट्टी गेले अनेक वर्षापासून आहेत.
अनेक वर्षापासून आहेत. आणि अगोदर आमचं गाव पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के बी जे पीचं गाव होता, मी असताना तयार केलेलं गाव आहे. आता अलीकडे थोडं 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 जरा कमी होत चाललेलं आहे, तरीसुद्धा फाईट म्हणजे सरासरी असल्यासारखं आहेत. मग मला त्यावेळी मी ओळखून पक्ष सोडलो मी साहेबांच्या कार्यामुळं.
हं.
आता थोडं आमच्या बरोबर केलेलं कामं आता त्यांनी आपलं दोस्त लोक बी जे पीमध्ये असलेला त्यांनी आजपर्यंत कामं केले, त्यांच्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे.
हं.
आता त्याला डोक्यात आलेलं आहे की साहेबसारखा माणूस कुठं नाही तालुक्यात, म्हणून त्याला पण हे झालेलं आहे. इथं नंदर्गी म्हणून गेल्या वेळी पंचायत समितीला उभा होता ओबीसीला, आता पण आमचा भाग ओबीसी आलेला आहे. त्यांनी फॉर्म भरलेला होता, त्यांनी वैयक्तिक खर्च करून प्रयत्न करून चाळीस पन्नास मतांनी त्यांनी पडलेले उमेदवार आहे, आमचं गावचा आहे.
आणि त्यांना तिकीट मिळते म्हणून सर्व गावाला आपल्याला अपेक्षा होता, त्यांना तिकीट नाकारण्यात आले कल बी जे पीने.
कोण? बीजेपी.
मग त्यांचे त्यांचे विषय आहे म्हणून आम्ही काय त्याच्यात हे घेतलं नाही.
अच्छा.
आमचं पार्टी आमचं हे नंदर्गी असू द्या कोणी बी असू द्या, आमचं आमचं पार्टी आम्ही साहेबांचं माणूस आहोत. हां, शिंदे सेना
होय, परंतु स- अं, काय भाजप भारतीय जनता पार्टीने काय कामं केले नाहीत का गावात?
नाही, काम केलंय, थोडीफार केलंय, तसं काय एवढं हे जास्त केलेलं नाही आहे.
हम्म.
हां, थोडीफार केलेलं आहे. आता नंतर पुढचं एक आश्वासन दिलेलं आहे, देतो असं विचार आहे, बाकी काय नाही.
देतो म्हणते हां
हां, बाकी म्हणजे त्याने सिद्धाराम म्हेत्रे गृहराजमंत्री होता, हे ते लई दिवस त्याने पण काम केलं, अख्खं गावातलं पूर्ण रोड काम केलं आहे साहेब असताना. मग आता साहेब काँग्रेसमध्ये होता त्यावेळेला, आता शिंदे सेनेमध्ये गेलं, आमचं सगळं शिंदे सेनालाच फाट.
काय काय वाटतं काका?
बरोबर संधीच आहे.
हा, एक मिनिट जवळ या तुम्ही. तुमचं नाव काय सांगायचं आता मला? तुमचं नाव?
श- शरणप्पा कल्लप्पा धनाळे.
धनाळे. याच गावचं का?
हां
हो, त्याने ऐंशी पंच्याऐंशी वयाचं आहे.
किती वर्षापासून आहे इथं?
हां
हा, शेती वगैरे किती?
हाय. नऊ एकर
नऊ एकर आहे का? काय मग शेतात?
गहू पेरलं.
गहू. शेतकऱ्यांचा काय विकास झाला का नाही सर बीजेपीच्या काळामध्ये काय?
बीजेपीच्या काळामध्ये शेतकऱ्याला सगळं मातीच दिलेलं आहे. आश्वासन द्यायचं, सोडून द्यायचं.
शेतकऱ्याच्या
सुरुवातीला फडणवीस साहेब, हे बघा, फडणवीस साहेब काय म्हणलंय, मी आम्ही तीन लाख कर सूट करू.
फायदा झाला फक्त ठाकरे.
हम्म.
काय केलं
अजिबात सूटचं नावच घेत नाही आता सध्याला निवडून आल्यावरती. हे लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदे साहेब काढलंय, ते आता त्यांनी राबवत आहे.
हम्म, हम्म.
काढलेले नाव ह्यांनी अगोदर ह्यांच्या पिरियडमध्ये त्याच्या नावावर ह्यांनी जोगा मागू लागला. आता काय करायचं?
हम्म.
हं
महत्वाचं बोलले बघा. लाडकी बहीण एकनाथ शिंदे साहेबांनी काढलं म्हणतात, कोण काढलं?
शिंदे साहेबच काढले. हं, शिंदे साहेब.
काढलंय, मग नंतर ह्याच्या वेळी शिंदे साहेबाला सोडून दिले, ते फडणवीस साहेब झालं, बाकी काय झालं नाही. पण देत आहे, रेग्युलर देत आहे. असं काय अडचण आलं तर एक महिना जाऊ द्या, दुसऱ्या महिन्याला का तिसऱ्या महिन्याला देत आहे, असं काही हे नाही, देत आहे. पण राबवणारा ह्यांनी एकनाथ शिंदे सुरुवातीला, आता हे त्यांनी त्याचं प हे देऊ लागलं, बाकी काय नाही.
हम्म.
हे बघा, शेतकऱ्यांना फडणवीस अगोदर म्हणला होतं शेतकऱ्याचे कर्ज माफी करू म्हणला होतं. उगा म्हणायचं, तिकडं जायचं. मग आता कर्ज दीड लाख उद्धव ठाकरे त्यांनी केलं बघ.
हां तुम्ही केलं त्यात पण एवढं
हम्म.
दोन लाख दोन लाख
ठाकरे दोन लाख दीड लाख
मनमोहन सिंग मनमोहन सिंग असताना झालं.
दोन लाख.
हा असं हे बीजेपीच्या लोकांचं काय सांगायचं आता.
काय काका, बीजेपीने काय शेतकऱ्यांचा विकास केला की नाही?
केलं का? नाही साहेब. केलं हा.
काय केलं नाही सांग तुम्हाला काय अडचणी आहेत शेती करताना?
शेतीमालाचं काही एकदम खालच्या वर.
हमी भाव नाही, कुठलं काय नाही.
हा. काय नाही.
हमी भावावर लक्ष आहे, पण व्यापार लोक भरून ठेवल्यावर त्यांचं लक्ष आहे.
हा.
हम्म.
व्यापारला फायदा आहे, बाकी शेतकऱ्या काही पण फायदा नाही.
शेतकऱ्याला काय शेतकऱ्याच्या जीवाला मार
हे बघा, उडीद साडेतीन ते चार हजार पर्यंत विक्री झाली उडीद. आता सध्याला साडेसात आठ हजार. म्हणजे कसं शेतकऱ्यातनं हातातनं गेलंय ते व्यापाऱ्याकडे गेलंय.
शेत गेलं
आता व्यापाऱ्यालाच फायदा आहे ते.
हम्म.
मी.
आता परत हमी भाव आता काढवला तुरीचं, पण तुरीच्या वेळी पण असंच झालंय, साडेपाच सहा हजारच्या आताच गेलेलं आहे. हं. हमी भाव शेतकरीसाठी ह्यांच्यासाठी त्यांचं दुर्लक्ष आहे त्यांचं स्पष्टपणे फडणवीस सरांचे.
कोणाचं? अच्छा, म्हणजे अक्कलकोट तालुक्यामध्ये जे आहे ना, सचिन कल्याण शेट्टी आणि सिद्धाराम म्हेत्रे ही अशीच फाईट दिसते. तर हे दरवेळेस का त्यांचा प म्हणजे पराजय होत आहे त्यांचा, हे होत आहे?
दरवेळी झालं नाही, एकदाच झालेलं आहे,
दोन
नाही, त्यांचं त्यांचं काय आम्हाला काय माहीत आहे.
दोनदा
हां, त्यांचं त्यांचं आता अगोदर मेत्र्याजवळच होते कल्याण शेट्टी, ह्यांचा बाप
जय पराजय त्यांचे
कोण?
पंचप्पा कल्याण शेट्टी.
पंचप्पा कल्याण शेट्टी. हां, मेत्र्याजवळच राबलेलं आहे. हां, पानवड क्षेत्र मेत्र्याकडूनच घेतलं आहे.
पालोड क्षेत्राचा अध्यक्ष केलाय.
कृष्णापुरे अध्यक्ष होता, उपाध्यक्ष होता.
सगळं घेऊन आता सगळं हडप मारून आता त्यांचा बाप त्यांचा मुलगा आडवा धरला आता.
हे खरं आहे काय?
खरं आहे.
हो, एकदम सत्य आहे. काय काय डोळ्याआड नाही, काय नाही. आधी पंचाप्पा कल्याण शेट्टी सर मित्र सरांकडे होतं. पालोड क्षेत्राचे अध्यक्ष केलं आहे. आणखीन कृष्णा
ते कृष्ण कोण.
साहेब कृष्णा कोरे उपाध्यक्ष होता, त्यांच्याकडे गेले.
खोरेचं होता. हं, सगळं केलं आहे. मग ते क सगळं कमवून घेतलंय. मग नंतर त्याचे वडील वारल्यावर हे मुलं आलंय बी जे पीमध्ये जा गेलं आहे. म्हणजे मो मोदी सरांचं हे हवेमध्ये त्यांनी विजय झाले, बाकी काय नाही.
हम्म. मग अक्कलकोटचं शहराचं असू दे किंवा आता तुम्ही शहराकडे जाता नेहमी, सगळेजण जाता तुम्ही शहर, मग त्यानंतर आपलं तुमचं गाव वगैरे आहे, काय विकास झाला की नाही काय
हो, काय
कुठला
अक्कलकोटचं किंवा तुमच्या गावातले रस्ते वगैरे?
अजून होण्याचा आहे साहेब. साहेब असताना सिंगल रोड केलेले आहे, आता फुल केलेलं आहे आणि आता मंजुरी झाले म्हणताय, अजून कामं चालू झाली नाही.
आता मंजूर करून
आणि साहेब असताना शेतकऱ्यांसाठी पुष्कळ कामं केलेले आहे. आपलं कसं आहे, कुरनूर धरणाच्या लाभ क्षेत्राखाली आहे आम्ही, आमचं गाव ड बंदी होता आपला, हां ड बंदी होता स्लॅब कायदा.
हम्म. हम्म.
त्यावेळी साहेबांनी ते ड बंदी उडवला.
उडवलं.
मग कुठं म्हणजे देशात कुठं उडवलेलं नाही. एकदा झाला तर म्हणजे आठ एकरच्या पुढं आमचं, आम्हाला चाळीस एकर शेत आहे जमा, म्हणजे चाळीस एकरच्या पुढं म्हणजे आठ एकरच्या पुढं असलेलं शेत त्यांनी सरकार घेऊन त्यांना खरेदी देणार.
हम्म.
ते कायदा रद्द केला, आपल्याला फायदा झालेला आहे.
नाही, आता मग आता या गावात जे आहे ना, आता गाव असू दे किंवा हे, हे सिद्धाराम बाके आणि अं, शिवराज म्हेत्रे कोणाची हवा वाटते तुम्हाला जास्त?
मग आता शिवराजजी म्हेत्रेचाच आवाज वाढत आहे. हां, नाही, शंभर टक्के प्रश्न नाही.
शंभर टक्के येणार आहे, काही वादच नाही, फुल लीड नाही येतो.
त्यांचं शिवराज म्हेत्रे.
कसं काय तुम्ही म्हणजे गणित, तुमचं गणित जरा सांगा.
नाही नाही, गणित नाही. माणसं हे बघा, नावावरती हे विकतंय सगळं. म्हणजे मागचं जे काय असतंय त्याच्या ते नावावरती हे विक विकलं जात आहे. आता मतदान पण तसंच होणार आहे. हं, गृहराज्यमंत्री होता आधी, सगळं आमदार होतं, सगळं हाताळलेलं आहे, सगळं सर्वसाधारण लोकांचं सुद्धा त्यांनी ऐकून काम केलेलं आहे. यांनी पण काम करताय, करत नाही असं नाही.
काका, तुम्ही तुम्ही या जरा शांत बसला तुम्ही.
बोलायला
हा, तुम्हाला काय वाटतंय, काय कोणाची हवा? सीताराम बाके आहे, शिवराज म्हेत्रे आहे, काय वाटतंय?
नाही, आपले म्हेत्रे.
कशावर ना काय?
नाही हो, ते काम करणारे लोक आहेत. लोकांना खुश करतंय, म्हणजे जेवण बिवण सगळं घालतंय. ते लोक चांगले आहेत, त्यासाठी तुम्हाला सांगितलं.
बीजेपी वाले जेवण खाऊ घालत नाही का?
नाही का, ते वेगळं झालं. ते ज्यांच्या त्याने घालतील, काहीतरी करतील.
हे हे बघा, जेवणचं वेगळं जरा, ते जेवणचं वेगळं जरा.
हा
कोणा तर आपल्या घरी आला म्हणजे आम्ही घालावच की ते नाही.
हा
आता त्यांच्याजवळ दयाळी भावना आहे.
हम्म.
कोणाचं लग्न जरा अडथळा पडलं खर्चासाठी, खिशातून सगळं जागतीवर देतात त्यांनी. असा माणूस आहे शंकर मालक. हा,
आता मी थोडस अवघड प्रश्न विचारतो हा.
हं.
मतदानासाठी आम्हाला मत करा, आम्हाला मतदान करा म्हणून पैसे घेऊन आले तर कसं करायचं मग? कोण तर आले समजा,
पैसे कशाला घ्यायचे? आले तरी आमचं असं आहे, तुम्ही परत जाऊ म्हणायचं कोणाला.
हम्म?
हं, आमचं एकनिष्ठाने आम्ही मतदान करणार आहोत, कशाला पैसे म्हणायचं, बाकी काय नाही. हं.
तसंच होतं.
पैसा म्हणजे जरा पैशाची ताकद जरा मजबूत असते.
पैशासाठी काम करत नाही कोणी पण, पैशासाठी काम करत नाही.
हे बघा, ह्यांनी एकदा पैसे देतात, हजार देऊ दे, पाच हजार देऊ दे. आता पूर्वी पण आमचं काम करते, किती पैसे आम्ही आम्हाला हे होत आहे फायदा.
नाही नाही.
बघा, एवढंच बघितलं तर पूर्वीचं कसं गावात काय बी असतं, बाणा ताणा सगळं गावात येऊन मिटून जातं त्यांनी.
मतदान कसं पैसे घेऊन नाही साहेब.
हम्म.
हां, हे सर
मग पैसे घेऊन आले तर कोण कसं करणार, हाकलून जाणार का, घेणार का, का नाही?
हाकलून कशाला द्यायचं? उगा आम्ही मत देत नाही म्हणायचं, सोडायचं. मत दे देत नाही म्हणताना बी पैसे देतात.
आता ठीक आहे, शिवराज म्हेत्रेंकडनं अपेक्षा काय आहे तुम्हाला?
का
काय नाही, पुढचं काम चांगलं व्यवस्थित करावं असंच एवढंच माहिती आहे आम्हाला, ब- अपेक्षा आहे, बाकी काय नाही. हं.
जे पण निवडून येईल जे पण निवडून येईल त्याच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
का नाही निवडून आल्यावर त्यांनी काम करणार की सगळं.
अपेक्षा कॅल्शियम ज्ञान अपेक्षा अपेक्षा म्हणजे आपले रस्ता.
काय अपेक्षा?
आणि आता कसं आहे साहेब, आपल्या भागात दिवसा लाईट नसते, आठ दिवस रात्री, आठ दिवस हे.
गावातील काय
म्हणजे आपला माणूस आला तर काहीतरी आपलं अडी अडचण त्याने आल्यावर सांगू. आता कित्येक कामं आहेत अजून पेंडिंगमध्ये, ते कामं झालं पाहिजे. रस्त्याशी म्हणा आणि वीज आणि प पोरांचे भवितव्याची प्रश्न आहेत, नोकरी हे ते. मग साहेबांमुळं आपल्या ता जिल्हा तालुक्यात कमीत कमी चार ते साडेचार पाच हजार लोक गेलेत, म्हणजे आपला पोलीस प्रशिक्षणमध्ये हां तसलं काम साहेबांनी करते, तेच अपेक्षा आहे.
हा हा ते गावात अं, जे आहे ना, तरुण पोरांना कोणाला नोकऱ्या लागले का नाही ह्या पाच दहा वर्षात?
हे कुठलं फिरवलेलं बघा. हां, काय सांगावं तुम्हाला.
नोकऱ्या पण नाही, पोरी पण नाही.
हा
नोकरी नाही म्हणून पोरी भेटत नाही.
हां.
काय काय म्हणलं?
नोकरी भेटत नाही म्हणून पोरी भेटत नाही. पोरी जास्त शिकलेले असते त्यांच्या लेवलने करून घेत आहे.
पोरांना नोकऱ्याच नाहीत का?
नाही ते
नाही नाही. कुठलं
काय करतात पोरं?
पोरं काय असंच
रोजगार निर्मितीच नाही हो साहेब, कुठलं काय रोजगार यावं.
खाजगी पुणा पुण्याला जायचं, खाजगी का कंपनीमध्ये घ्यायचं, मग हेच करतात.
खाजगी कंपनीमध्ये याच्यामध्ये लय बेकार वाटायला हे बघा सगळे.
तरुण पोरं आहेत.
हा, सगळं बी एस झालं, सगळं झालंय बघा, फिरताय काय करताय. हे बघा, पुढारी असणं म्हणजे काय तर कामं करावं, पोराला नोकरी करावं, शेतकऱ्यांना शेतकऱ्याकडे गप्पी बघावं. मग आमचं जवळ माल असते त्यावेळी भाव कमी असते, आमचं माल गेलं म्हणजे भाव वाढवून सोडतोय.
हम्म.
हा, मग हे काय शेतकरी राहावं का मरावं?
हम्म. हे कुणामुळे व्हायला लागलंय? कोणत्या सरकारमुळे व्हायला?
मी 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 पण आलोय सगळ्यांमध्ये,
हा,
साहेब कसं आहे, आयात
सगळ्यांमध्ये मी पण आलेलो आहे. बातम्या तुम्ही रोज ऐका, बातम्यामध्ये काय आहे? वादावाद आहे फक्त, खाली वादावाद. हे आमदार ते खासदार हे लेवलच नाही आता.
मी पण नाही.
मी पण आलेलो आहे सगळ्यांना.
हम्म.
हा,
तुम्ही काय म्हणला?
साहेब आयात निर्यात धोरण शासनाचं बरोबर नाही.
हम्म.
आपल्याकडं डाळीवर्गीय भरपूर पिकला तरी त्याने बाहेरनं मागवते, आणि कांदा आयात निर्यात कधी बी करतात, कधी बंद करते, तर टॅक्स वाढवते, तर त्यामुळं ह्या वर्षी तरी कांदेवाले सगळे मेलेत, झोपलेत.
मेले कांदेवाले मेले आता
हम्म.
हे धोरण बरोबर नाही,
रानात पडलं सगळं, शंभर शंभर पाच पाचशे पोतं.
मुळात शेतकऱ्याकडे
काय.
त्यांचा अभ्यास नाही याचा,
हम्म. शेतकऱ्यांना
शेतकऱ्याकडे लक्षच नाही कोणाचं पण, असं झालेलं आहे.
जनतेचा विचार.
कुठल्याही याच्यामध्ये फक्त कसं म- करून मतदान येतं तेवढंच बघतात, त्यांनी काही बघत नाही दुसरं. मतदान फक्त
आता काका बोलताना बोलले, मी वीस वर्ष वीस वर्ष भाजपचं भाजपचं काम केलंय.
बीजेपीमध्ये काम
केलंय त्यावेळेला आणि पण सगळेजण केलेलं आहे.
एक अर्धा तालुक्यामध्ये मी बीजेपी तयार केलेलं साहेब, तालुक्या
हम्म.
मग त्यावेळेला नंतर अं, मध्ये असं काय काय घोळ करणारे लोक येतात, त्यावेळेला आम्ही सटकलो तिथनं.
साहेबांच्या
हम्म.
हम्म.
नाही.
राहिले आता वाजपेयी असताना
हम्म.
हम्म.
वाजपेयी असताना मुंडे साहेब असताना तत्वावर होता ते. भाजपी पक्ष म्हणजे त्याला एक विचार होता. आता विचार ते राहिलेलं नाही.
आता अडवाणीचं नाव कोणतरी घेताय का बघा.
विचार कोणी म्हणजे आता ते राहिलेलं नाही साहेब. आता आमच्याबरोबर कामं केलेले बघा, या परमेश्वर यादवाड, आनंद तानवडे सगळ्यांना डवलेले. त्यांची त्यांनी जीवनभर बी जे पीमध्ये, अख्खा जीवनभर त्यांनी बी जे पीमध्ये कामं केलेले, त्यांच्यावर आता अन्याय झालेला.
अक्कलकोटमध्ये.
अक्कलकोटमध्ये तालुक्यामध्ये सगळीकडे तेच आहे. पहिल्याच्या काय बाबासाहेब तानवड्यांचे त्या काय कट्टर समर्थक लोक आहे, त्यांना सगळं संपवण्याचं काम कल्याण शेट्टींनी केलेलं आहे, मला खात्री आहे.
हम्म.
त्यांच्या समोर सांगतो मी, अन्याय झालेले आमच्यावर.
हम्म.
आम्ही नाय इलाज असता आम्ही साहेबांच्या कामामुळे आम्ही तिकडे गेलेले आहे. आमच्या रक्तात सगळं बी जे पी आहे, नाही इलाज आहे.
मग आता यावेळेस
ह्यावेळेस आम्ही साहेब साहेब काय सांगतील तेच.
कोणते?
म्हेत्रे साहेब.
तर हे होते हत्तीकणबस येथील ग्रामस्थ, यांनी म्हणजे तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे आणि मुख्य समस्या मांडलेल्या आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्यांच्यासमोर, रोजगाराचे प्रश्न आहेत, नंतर इथली तरुणाई जी आहे बेरोजगार आहे, पुण्याला जाती आहे, तर जे कोणी कामं करील त्याला आम्ही निवडून देऊ असं त्यांनी म्हणजे निर्धार केलेला आहे. इरफान शेख, सोलापूर.